विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री शिंदेंचा मास्टरस्ट्रोक, राज्यातील महिलांना मिळणार दरमहा पैसे. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यातील महायुती सरकार आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांची मते आणि मनं जिंकण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून राज्यातील महिलांना अनोखी भेट देण्यात आली आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पैसे दिले जाणार आहेत. महिलांना दरमहा बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना मिळणार आहे. राज्य शासनाच्या या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पंधरा ते वीस कोटींचा अधिभार पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महिला तसेच त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारणे हा लाडकी बहीण बहिणा योजनेचा मुख्य उद्देश आहे. मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही योजना सुरू केली होती, ज्याचा आतापर्यंत सुमारे एक पॉईंट पंचवीस कोटी महिलांना फायदा झाला आहे. महायुती लागली कामाला. आगामी विधानसभा निवडणुकीत जास्त जागा जिंकण्यासाठी महायुतीने कंबर कसली आहे. समाजातील विविध वर्गातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना आणल्या आणल्या जात आहेत. विशेषतः महिला आणि युवा वोट बँकेला आकर्षित करण्यासाठी योजना आखल्या जात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मध्य प्रदेशच्या धर्तीवर गरीब महिलांना बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. रक्षाबंधन आधीच मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्रातील महिलांना रक्षाबंधन भेट दिली गेली आहे. या योजनेची माहिती घेण्यासाठी राज्यातील अधिकाऱ्यांचे एक पथक मध्य प्रदेशमध्ये गेले होते. मध्य प्रदेशमध्ये या योजनेअंतर्गत एकूण एक पॉईंट एक कोटी पंचवीस लाख तेहतीस हजार एकशे पंचेचाळीस महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी एक कोटी पंचवीस लाख पाच हजार नऊशे सत्तेचाळीस महिला पात्र ठरल्या. राज्यातील महिलांचे आरोग्य सुधारणे हा त्याचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत मिळालेल्या रकमेचा वापर महिला त्यांचे आणि त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी केला जातो. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची वयोमर्यादा तेवीस वर्ष ठेवण्यात आली होती, पण नंतर ती एकवीस वर्ष करण्यात आली आहे. योजनेअंतर्गत एकवीस वर्ष ते साठ वयोगटातील महिला अर्ज करू शकतात.
ladli bahana योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे आधार कार्ड, फोटो, बँक खात्याचा तपशील, मोबाईल क्रमांक आणि मूळ रहिवासी प्रमाणपत्र तसेच जन्मतारखेची पडताळणी करण्यासाठी जन्म प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.